नमस्कार.
नमस्कार डॉक्टर, मला डायलिसिसचा सल्ला देण्यात आला आहे, पण मग डायलिसिस करण्याऐवजी मी गोळ्या औषधांनी ठीक नाही होऊ शकत का?
जसं आपण एखाद्या व्यक्तीला ताप आलेला असतो तर आपण तापाला तापाचीच गोळी देतो, सर्दीची नाही. तसं ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला डायलिसिस सुचवलं जातं त्यावेळेस डायलिसिस करणंच हे योग्य राहील. गोळ्या औषधांनी आपण डायलिसिसची पूर्तता करू शकत नाही.
आणि जर मी डायलिसिस नाही केलं तर?
डायलिसिस जर नाही केलं तर हे जे काही वेस्ट प्रोडक्ट्स आहे किंवा एक्स्ट्रा मीठ पाणी आहे हे सगळं शरीरात साठत चालतं. मग पेशंटला दम लागतं, अंगाला सूज येते, जेवण जात नाही आणि पेशंट कधी कधी कोमामध्ये सुद्धा जाऊ शकतो.
आणि सर, मी डायलिसिस जर लेट केलं किंवा काही दिवसानंतर केलं तर चालेल का?
हे जे काही वेस्ट प्रोडक्ट्स आहे ज्याला आपण क्रिएटिन म्हणून मोजत असतो रक्तामध्ये आणि जे एक्स्ट्रा मीठ पाणी आहे हे आपल्या शरीरात साठत चालतं आणि याच्यामुळे आपल्या शरीरातील आतले जे अवयव आहे हे हळूहळू कमकुवत होत चालतात. आणि म्हणून ज्यावेळेस एखाद्या पेशंटला डायलिसिस सुचवलं जातं त्यावेळेस योग्य वेळी डायलिसिस करणं गरजेचं आहे.
ओके चालेल, thank you sir.